आणि वळूयात पुढच्या बातमीकडे. शिवस्मारकाच्या भूमिपूजनावरती उद्धव ठाकरेंची नाराजी दूर करण्याचा आता सरकारचा प्रयत्न असणार आहे. चंद्रकांत दादा पाटील अकरा वाजता या वेळेला शिवसेना पक्षप्रमुखांना निमंत्रण द्यायला मातोश्रीवरती जाणार असल्याचं कळतंय. शिवस्मारक भूमिपूजनाबद्दल नाराजी दूर करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. उद्धव ठाकरेंनी काल उघड उघड नाराजी व्यक्त केलेली होती आणि त्यानंतर आता चंद्रकांत दादा पाटील उद्धव ठाकरेंच्या भेटीला जाणार असल्याचं कळतंय. रश्मी पुराणिक आपल्याबरोबर आहे. रश्मी, काय अधिक माहिती?
प्राजक्ता, कालपासून जी माहिती येत होती, स्वतः मुख्यमंत्री हे उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात होते, ते त्यांच्याशी बोलत होते आणि या संदर्भात स्वतः मुख्यमंत्र्यांनी फोनवरून बोलून त्यांना निमंत्रण तर दिलंच होतं. ऑफिशियली आता राज्य सरकारकडनं चंद्रकांतदादा पाटील आहेत, ते मातोश्रीवर जाणार आहेत अकरा वाजता आणि उद्धव ठाकरेंना या संपूर्ण कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडनं आणि भाजपाकडनं हे सांगण्यात येत होतं की संपूर्ण मानाने त्यांना हे निमंत्रण देण्यात येत आहे, स्वतः मुख्यमंत्री संपर्कात आहे आणि आज अखेरीस आपण बघतोय की राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून चंद्रकांतदादा पाटील निमंत्रण घेऊन जात आहेत. प्राजक्ता.
रश्मी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.